सहा ऑक्टोबरची पहाट झाली आणि तो दिवस बहुजन समाजासोबत सर्वांसाठीच एक सुवर्ण दिवस ठरला. कर्जतमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन असावे आणि त्यासाठीच बहुजन समाज व आंबेडकरी अनुयायी गेले वीस वर्ष संघर्ष करीत होते. पण त्यांचे हे स्वप्न सत्यात उतरवलं ते विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांनी. कर्जतमध्ये विकासाची गंगा आणणारे कार्यसम्राट आमदार म्हणजे महेंद्र थोरवेच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील त्यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून रॅली भूमिपूजनास निघाली आणि सर्वांनी एकच जल्लोष केला. या सोनेरी क्षणाचे साक्षीदार होणाऱ्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक नवचैतन्य होते. या ऐतिहासिक वास्तूत तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सर्वोच्च भारतीय संविधान हातात असलेले उभे स्मारक, त्यांच्या प्रगल्भ व मौलिक विचारांना चालना देणारी साहित्य लायब्ररी व त्यांच्या आत्तापर्यंतच्या आंदोलनांची माहिती देणारे साहित्य संग्रहालय या वास्तूत असणार आहे. जे गेल्या वीस वर्षात कोणाला जमलं नाही ते आमदार महेंद्र थोरवे यांनी काही महिन्यातच शक्य केलं. त्यामुळे ढोल ताशाच्या गजरात भूमिपूजनासाठी निघालेल्या या रॅलीत हजारोंच्या संख्येने लोक उपस्थित होते. आगामी विधानसभेच्या निवडणुकीत बहुजन समाज तसेच आंबेडकरी जनता आमदार महेंद्र थोरवे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहून त्यांचे हात नक्कीच बळकट करतील असे चित्र इथे पाहायला मिळाले. मुद्रे येथील फायर ब्रिगेड बिल्डिंगच्या शेजारी हा भूमिपूजनाचा सोहळा आमदार महेंद्र थोरवे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला.
चोवीस ऑक्टोबरला घेतलेला निर्णय ऐतिहासिक होता आणि तो म्हणजे बुद्ध आणि धर्म हा एकत्र जो ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केला तो याच महिन्यामध्ये सुरू केलेला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या स्वप्नातील असणारा पक्ष तीन ऑक्टोबरला त्यांनी त्या पक्षाची स्थापना केली. तो पक्ष होता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. या पक्षाची स्थापना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्याच महिन्यामध्ये केलेली होती. आज कर्जतमध्ये ऐतिहासिक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवनचं भूमिपूजन आज होत आहे, ते सुद्धा सहा ऑक्टोबरला याच महिन्यामध्ये मी घेतलेलं आहे.